काय स्टेडियमला हेच नाही, नियम पण नाही आणि काय.
नमस्कार, मी अंकुश जांभळे. सातारा शाहू स्टेडियम येथे मी रग्बीचं प्रॅक्टिस घेतो. ह्या ग्राउंडवर ग्राउंड आहे का नाही हेच आम्हाला कळत नाही. कारण ग्राउंडवर सगळ्यांचा कोणाचाही मनमानी कारभार चालला आहे. ट्रॅकला जे आउटलेट असतं ते मुजवलं गेलेलं आहे. मग ट्रॅक म्हणजे ॲथलेटिकचे प्लेअर घडायचे, रग्बीचे प्लेअर घडायचे का फुटबॉलचे घडायचे? आता फुटबॉलचे प्लेअर तरी घडणार कसे? जर ग्राउंडमध्ये जर मुरुम आणून पडत असेल तो बी काळा बिट्ट्या मुरुम असता ठीक आहे, त्याला रोलिंग नाही, काय नाही. याकडे शासनानं पूर्णपणे लक्ष द्यावं. इथं कोणाचं काय चाललं आहे मनमानी कारभार हेच काय कोणाला कळत नाही. मुलं अकॅडमीची खेळतात, इथं कोणाला टाईम टेबल नाही, काय नाही. म्हणजे शासनाचं काय शासन दरबार हे काय बी चाललं आहे असं आम्हाला वाटतं.
हा मुरुम टाकताना क्रीडा अधिकारी यांची परवानगी घेतली होती का?
हे काय आम्हाला माहीतच नाही कधी. आता आम्ही इथं ग्राउंडला प्रॅक्टिस मुलांचं घेण्यासाठी आलो त्यावेळेस आम्हाला हे मुरुम दिसला की इथं आणि तो बी काळा मुरुम टाकला आहे. म्हणजे ह्या मुलांना इंजुरीच आहे. आता आमची मुलं, माझा मुलगा एक इंटरनॅशनलला जाणार आहे आता, मग त्याला जर ह्या अशा दगडात जर खेळायला लागलं, इंजुरी झालं तर इंटरनॅशनल त्याचं म्हणजे वंचित राहायचं त्याच्यापासून. म्हणजे मुलांनी प्रॅक्टिस कुठं करावं, कसं करावं, हाच प्रश्न आम्हाला पडतो आहे.
माझं नाव हार्दिक महेश राजे भोसले. मी गेली 7-8 वर्ष इथे रग्बी या खेळासाठी सरावासाठी येतो. आत्ता नुकतीच फ्रान्स येथे होणाऱ्या वर्ल्ड युनिव्हर्सिटीसाठी माझे सिलेक्शन झालेलं आहे. तर मी 2 दिवसात जाणार आहे. तर माझी आज फिटनेस टेस्ट होती इथे, ती वरती रेकॉर्ड एक पाठवायचं होतं. बट आज ही ग्राउंडची जी अवस्था आहे त्यामुळे माझी काय टेस्ट आज झालेली नाही आहे. सो आता ह्याच्या पुढं म्हणजे एक ऑप्शनच नाही की काय ह्याच्यावर पर्याय, कारण का हे जे अवस्था झाली त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम माझ्यासाठी येते. आणि हे जे तुम्ही बघताय की एवढी मोठी मोठी दगडं त्यांनी हे केलेली आहेत, ह्याच्यामध्ये पळायचं कसं आणि टेस्ट कशी करायची, आणि आमचा गेम इतका कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यामुळं खूप लागण्याची चान्सेस आहेत. त्यामुळं माझे जे प्रशिक्षक आहेत त्यामुळं त्यांना पण की एक ही समजना झाली की काय ऑप्शन होईल की ह्याच्यावर काय करण्यासाठी. त्यामुळं लवकरात लवकर ह्याचे काय ते विल्हेवाट लावून लवकरात लवकर स्टेडियम जे होतं ते पहिल्यासारखं करावं एवढीच ही आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य अंकुश जांभळे. मी गेल्या 10 वर्षापासून इथं प्रॅक्टिस करतो स्वतः आणि माझा स्वतःचा क्लब आहे. तर आपल्या क्लबमध्ये रग्बीचा खेळाचं प्रशिक्षण आपण देतो. तर आपल्या स्टेडियममध्ये वेगवेगळे खेळ पण खेळले जातात, जसं फुटबॉल आहे, ॲथलेटिक्स आहे, क्रिकेट आहे. तर प्रत्येक खेळासाठी वेगवेगळे टायमिंग आहे. तर फुटबॉल, ॲथलेटिक्स आणि रग्बीसाठी संध्याकाळी 5 नंतरचं टायमिंग आहे आणि क्रिकेटचं त्याच्या आधीसाठी. तर क्रिकेटच्या आधी काय, कारण क्रिकेटचा खेळा लेदर बॉलनं खेळला जातो. तर पण इथं काय होतं, वेगवेगळ्या मॅचेस भरवल्या जातात. लेदर बॉलच्या मॅचेस असतात, टेनिस बॉलच्या मॅचेस असतात. त्याचं टायमिंग असतं 4:30 वाजेपर्यंत. पण जे ॲथलीट्स आहेत त्यांच्यासाठी ग्राउंड 5 नंतर त्यांना अवेलेबल करून द्यायचे, पण ह्या मॅचेस 6 वाजेपर्यंत खेळायला जातात.
मग काय होतं त्याच्यामुळे की बाकीचे ॲथलीट्स आहेत त्यांना टाइम कमी मिळतो, कारण अंधार पडल्यानंतर इथं काही लाईटची पण सोय नाही की मुलगा जास्त वेळ आपण इथं प्रॅक्टिस करू शकतो. तर एका तासामध्ये जर नॅशनल लेवलचा ॲथलीट आहे त्यांना एका तासामध्ये जर वर्कआउट करणं खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी. आणि आता तर आता अशी अवस्था झाली की 3-4 दिवस झालं सातारमध्ये खूप पाऊस पडतोय आणि इथं सातारमध्ये या शाहू स्टेडियममध्ये काही मॅचेस ऑर्गनाईज केले होते क्रिकेटच्या. तर यामध्ये 2-3 दिवसाच्या पावसामुळे पाणी भरपूर साठलं होतं. हे पाणी साठले तर ते घालवण्यासाठी त्यांनी काय केलंय, मोठे मोठे असे दगड आणून टाकले तिथं. ह्या दगडामध्ये आमच्यासारखा एखादा ॲथलीट पडला आणि त्याला जर दुखापत झाली तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? जर त्याला एल्बो गेला, त्याचा हात ब्रोक म्हणजे बोन ब्रेक झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? याचा आम्हाला प्रशासनाने याच्याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. नाहीतर सातारमधले जे ॲथलीट एवढ्या मोठ्या लेवलला जातात त्यांनी एवढे चांगले ॲथलीट मिळणं खूप मुश्किल होईल मग सातारमधून. धन्यवाद.
माझं नाव रणजित चव्हाण. मी महाराष्ट्राकडून 2007 ते 2011पर्यंत रणजी ट्रॉफी खेळलेलो आहे. तर आम्ही इथे साताऱ्यामध्ये ही टुर्नामेंट घेण्याचं कारण म्हणजे साताऱ्यात टुर्नामेंट्स होत नाहीत क्रिकेटच्या, तर त्यासाठी माझं स्वतःचं ग्राउंड आहे पाचगणीला, पण तरी पण आम्ही साताऱ्यात ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केली. आणि टुर्नामेंट ऑर्गनाईज केल्यानंतर पावसामुळं जे इथं पाणी साठतं त्याच्यासाठी आम्ही हा पिठा मुरुम टाकलाय. आत्ता तुम्हाला जी साईज दाखवली, पण उद्या येऊन तुम्ही ॲक्च्युअल फोटो घ्या, त्याच्यामध्ये जर तुम्हाला डिफरन्स वाटला तर बातमी त्याच्यानंतर छापा की कुठल्याही खेळाडूला जर त्रास होणार असेल. आत्ता तुम्ही जे कच्च्या कामाचे फोटोज घेतले, उद्या ॲक्च्युअलमध्ये फिनिश झाल्यानंतर फोटो घ्या, माझं ओपिनियन राहील. कारण आम्ही क्रिकेटचे सामने खेळवणार आहेत, ह्याच्यावर आम्हाला ही आउटफील्ड पण चालत नाही. ह्याच्यावर आम्ही फक्त जर तुम्ही वर्षभर बघितलं असेल ना तर क्रिकेटचे टुर्नामेंट चालतात ना, त्याच्यातूनच टँकरनं पाणी मारलं जातं, ग्राउंडचा मेंटेनन्स ठेवला जातो. बाकीच्या खेळांमध्ये मी तर कधी बघितलं नाही इतक्या वर्षात की कुणी रोलर टँकर मागवलाय, रोलर मागवलाय. आणि आम्ही जे पण इथं मॅचेस घेतो ते रेंट भरून घेतो, फ्री ऑफ कॉस्ट घेत नाही. प्रिकॉशन सुद्धा घेतो आम्ही, आणि हे प्रिकॉशन ग्राउंडच्या प्रिकॉशनसाठी केलेलं आहे, कोणाला त्रास देण्यासाठी केलेलं नाहीये.
काही असा काही सुद्धा याच्यामध्ये दगड आहेत पिठ्या पुन्हा.
नाही सर, तुम्ही आत्ता तेच म्हटलं, कच्च्या कामाचे तुम्ही हे व्हिडिओज घेतलेले आहेत. तुम्ही जेव्हा पूर्ण काम आमचं उद्या सकाळी होणार आहे, 9ला मॅच स्टार्ट होणार आहे, तर ही प्लेइंग कंडिशन नसते क्रिकेटलाही, कुठल्याच गेमला.
9 वाजता.
तर तुम्ही एकदा उद्या सकाळी येऊन, माझी विनंती राहील की तुम्ही सकाळी येऊन 9च्या आधी या, आम्ही तुमच्या हस्ते टॉस करतो आणि मॅचला सुरुवात करतो.
ना, मी गोपाळ वाघमारे, मी पुण्याहून आहे. टुर्नामेंट ऑर्गनायझरचं मी मॅनेजर आहे. तर माझं असं म्हणणं आहे, जे पाणी साठतंय ना पावसामध्ये, ते काय ह्याच गेम पुरतं नाही, मल्टी गेम चालतात. त्याच्यामुळे हे पाणी साठतं ते सर्वांनाच प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय की कुणाला नुकसान होता कामा नये म्हणून आम्ही हा मुरुम टाकलेला आहे. कुठला प्लेअर इंजुरी होता नाही. गेम्स आहेत, ग्राउंड गेम आहे, त्याच्यामुळं पळणं कंपल्सरी आहे. पळण्यामध्ये असे त्रास होता कामा नये, त्यामुळं आम्ही हे थोडंसं प्रयत्न केला छोटासा.
2002 पर्यंत हे क्रिकेटचं ग्राउंड होतं. तर 2002 नंतर साताऱ्याला क्रिकेटचं ग्राउंड शानबाग स्कूलला चालू झालं 3-4 वर्ष. तर 3-4 वर्षानंतर तेही ग्राउंड बंद झालं. आज सातारमधून 5-6 रणजी ट्रॉफी प्लेअर झालेत, पण इथून पुढे जर रणजी ट्रॉफी प्लेअर व्हायचे असतील किंवा रणजी ट्रॉफी नाही इंडिया प्लेअर, पण त्याच्यासाठी तुम्हाला ग्राउंड लागणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे. हा अशा कंडिशनमध्ये प्लेयर्स नाही घडू शकणार.
पण हे काम तर गव्हर्नमेंटचं आहे, क्रीडा अधिकाऱ्यांनी हाच विषय घातला पाहिजे.
नाही, मी क्रिकेटबद्दल बोलणार मी फक्त, कारण माझं फील्ड तीच आहे.
तुम्ही
तर क्रिकेटसाठी आम्हाला ग्राउंड हवं आहे सातारच्या भविष्यासाठी. जर
पण ही मागणी शासनाकडे केली तर पूर्ण होईल ना.
हो, शासनाकडेच मागणी आहे आमची की आम्हाला क्रिकेटचं ग्राउंड हवं आहे साताऱ्यात, फक्त क्रिकेटचं ग्राउंड. प्रत्येक जिल्ह्याला ग्राउंड आहे, आज फक्त सातारा जिल्ह्याला क्रिकेटचं ग्राउंड नाही आहे.
जसं तुम्हाला ग्राउंड पाहिजे तसे बाकीचे पण इतर चांगले खेळ आहेत त्यांनाही ग्राउंड पाहिजे ना,
बाकी
सर मी फक्त हो, मी हे ग्राउंड
त्याचाही विचार तुम्ही केला पाहिजे.
क्रिकेटचा विचार.
तर इतर खेळासाठी आहेच, पण क्रिकेटला स्पेशली क्रिकेटसाठी ग्राउंड हवं आहे.
बरोबर.
जसं हे 2002च्या अगोदर आम्ही लहानपणी याच ग्राउंडवर फक्त क्रिकेट चालायचं, इथे टर्फ विकेट होती, मी स्वतः खेळलेलो आहे टर्फ विकेटवर. पण आता टर्फ विकेटच नाही, त्यामुळे सातारचे प्लेअर तुम्ही बघितले असाल 14, 16, 19 कुठल्याच एज ग्रुपला महाराष्ट्राला रिप्रेझेंट करत नाही. आमच्यानंतर एवढा मोठा गॅप पडलाय 10 वर्षात की 10 वर्षात एक साहिल अवताडे सोडला तर कुठलाही प्लेअर आज एज ग्रुपला आपला रिप्रेझेंट करत नाही महाराष्ट्राला. आज कुठली 14, 16, 19 आपल्या सातारा जिल्ह्याची टीम, आज 19ची टीम आपली मला वाटतं 10 वर्षानंतर सुपर लीगला क्वालिफाय झाली, 10 वर्षानंतर. तेही मुलं, त्याच्यातली भरपूर मुलं पुण्यात प्रॅक्टिस करतात, पुण्यात मॅचेस खेळतात. 5-5, 6-6 हजार रुपये एका मॅचचे त्यांना कॉस्ट पडते. मग अशात जर प्लेअर घडवायचे असेल तर घडणार कसे? एका मॅचला जर 6,000 रुपये जाणार असतील पालकांचे, तर पालक एवढं अफोर्ड नाही करू शकत साताऱ्यात राहून. तर साताऱ्याला क्रिकेटचं ग्राउंड होणं खूप गरजेचं आहे आणि सर्वच खेळाडूंना फॅसिलिटीज मिळणं खूप गरजेचं आहे.